आजच्या युगामध्ये आपण स्वतःला विज्ञानवादी म्हणवून घेतो, त्याच काळामध्ये अनेक रूढी परंपरा कायम असून मोठ्या प्रमाणावर धार्मिक वातावरण दूषित केलं जात आहे. यासाठी घराघरात रयतेचे राज्य निर्माण करणारे शिवराय जन्माला येण्यासाठी घराघरात जिजाऊ जन्माला यावी असे प्रतिपादन बालकीर्तनकार हरिभक्तपरायण ज्ञानेश्वरी शेटे, वरुळ जवळका, अकोला यांनी केलं. Daryapur तालुक्यातील तोंगलाबाद येथे आयोजित संत हनुमान महाराज यांच्या पुण्यतिथीनिमित्त हरिकीर्तन सोहळ्याच्या प्रसंगी त्या बोलत होत्या. अध्यात्मामधून सामाजिक परिवर्तन या उद्देशाने या यात्रा महोत्सवानिमित्त दरवर्षी समाज प्रबोधनपर कार्यक्रम आयोजित करण्यात येत असतात. शनिवार दिनांक 17 फेब्रुवारी रोजी दुपारी 2 वाजता रांगोळी स्पर्धा, सायंकाळी 7 वाजता गावातील लहान मुलांचा दर्जेदार सांस्कृतिक कार्यक्रम संपन्न होत आहे. रविवार दिनांक 18 फेब्रुवारी रोजी सकाळी 11 वाजता स्वर्गीय छाया मैद जवळकार स्मृती भव्य मेहंदी स्पर्धा, दुपारी 12 वाजता हरिभक्तपरायण निळकंठ महाराज टापरे यांच्या हस्ते होम हवन आणि दुपारी 3 वाजता गावच्या माहेरवाशीन लेकींचा सन्मान करणारा अनोखा माहेरवाशीन सोहळा आयोजित करण्यात आलेला आहे. सायंकाळी 7 वाजता समाज प्रबोधनपर झी टॉकीज फेम हरिभक्तपरायण मुक्ता महाराज चाळक वेरूळ, हरिभक्तपरायण शिवानी महाराज चाळक पुणे यांचे विनोदी शैलीमध्ये जुगलबंदी कीर्तन रंगणार आहे. या कार्यक्रमाला गणेश जाधव, जिल्हा क्रीडा अधिकारी अमरावती यांचं सहकार्य लाभलेलं आहे. या भव्य यात्रा महोत्सवाचा समारोप 19 फेब्रुवारी रोजी होणार असून सकाळी 9 वाजता हरिभक्तपरायण माया बारसकर यांचे काल्याचे व 11 वाजता गावातून श्रीची भव्य पालखी मिरवणूक निघणार आहे. या पालखी मिरवणुकीमध्ये भव्य सांप्रदायिक दिंडी स्पर्धा रंगणार असून दानशूर व्यक्तींच्या सहकार्याने 85,000च्या बक्षिसांची लयलूट होणार आहे. दुपारी 4 वाजता दहीहंडी दिंडी स्पर्धा बक्षीस वितरण कार्यक्रम व भव्य महाप्रसाद आयोजित करण्यात आला आहे. सायंकाळी 7 वाजता गीत नृत्य विनोदी हास्याचा बहारदार कार्यक्रम मौज संध्यासोबत कलर्स मराठी वाहिनीवरील सूर नवा ध्यास नवा पर्व 6चा विजेता गोपाल गावंडे यांच्या गायनाचा कार्यक्रम संपन्न होणार आहे. या दरम्यान यात्रा महोत्सवानिमित्त आयोजित लकी ड्रॉ योजनेची सोडत काढण्यात येणार आहे. सोबत गावचे सुपुत्र व देशभर गाजलेल्या महात्मा फुले यांच्या जीवनावर आधारित सत्यशोधक या चित्रपटाचे लेखक दिग्दर्शक प्राध्यापक निलेश जळमकर यांचा सत्कार सोहळा संपन्न होणार आहे. या भव्य यात्रा महोत्सव तालुक्यातील नागरिकांनी अवश्य लाभ घ्यावा असे आवाहन श्री संत हनुमान महाराज संस्थान व युवा यात्रा महोत्सव समिती आणि गावकरी मंडळी तोंगलाबाद यांनी केलं आहे. विदर्भ न्यूज करिता ज्येष्ठ प्रतिनिधी गजानन देशमुख यांचा हा वृत्तांत.